नमस्कार. समानशीलेषु वचने सुसख्यम असं एक सुभाषित आहे. आमच्याकडच्या लोकांनी त्याला समानशीलेषु व्यसने सुसख्यम असंही बदलून टाकलंय. म्हणजे तंबाखू खाणारा तंबाखू खाणाऱ्याला लगेच कळतो आणि दात बघून तो म्हणतो आहे का, आणि मग दोघं अगदी निसंकोचपणे एकमेकाला चुना तंबाखूची देवघेव करत असतात. दारुड्याची दारुड्याशी मैत्री उत्तम होते, तंबाखूवाल्याची तंबाखूवाल्याशी उत्तम उत्तम होते, सिगरेटवाल्या तर लगेच ओठावरून कळतो आणि जुबान से पहचान लेते है वो बात, आणि मग जुबा केसरीवाल्यांचंही असंच असतं. समानशीलेषु व्यसने सुसख्यम आणि वचने सुसख्य पण आहे. म्हणजे ज्याची सारख्या सगळ्या गोष्टी असतात ना त्यांचे संबंध खूप उत्तम जुळतात. बजर सुद्धा वाजला असेल बघा, रस्त्यावरून जात जात गाडीचा जोरात हॉर्न आला म्हणजे मी खरं बोलतोय त्याचं ते प्रतीक आहे. मंडळी, मी यासाठी सांगतोय की समान विचाराची समान विषयाची माणसं एकत्र कशी येतात याचं हे उत्तम उदाहरण आहे. म्हणजे कोणाची तुलना कोणाशी करावी हे पण त्या लोकांना कळत नसतं. चला, मी बोलतोय जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या पत्नी आव्हाड यांच्याविषयी. आव्हाडांच्या पत्नी परवा आपल्या मतदारसंघात भाषण करत होत्या आणि त्यांनी भाषण करताना असे काही मुद्दे मांडले की ज्यामुळं मला तर अवाक व्हायला झालं. काय बोलल्यात सौभाग्यवती आव्हाड ते ऐकूया.
जिस तरह से ए पी जे अब्दुल कलाम कलाम साहब बने, उसे उसी तरीके से ओसामा बिन लादेन एक टेररिस्ट बना. लेकिन क्यों बना, क्यों बना? पैदा इसी तो नहीं था ना, तो समाज ने बनाया, वो चिढ़ के बनाए, लेकिन आखिर में क्या हुआ? वो बुरी हुआ. तो पढ़ के ना अपने आप को ज्ञान से बेच बनाओ, पैसे से नहीं, वो तो अपने आप आता ही है, और नसीब से ज्यादा तो मिलेगा भी नहीं.
ऐकलात? ए पी जे अब्दुल कलाम, त्यातला एक त्यांची बोललेला विषय. कोण आहेत भारतरत्न doctor A P J Abdul Kalam? अ ए पी जे अब्दुल कलाम असं म्हणताना चित्रपटातला एखादा नायक जसा असा छाती पुढे काढून श्वास भरून बोलत असतो ना, तसा प्रत्येक भारतीयाला ए पी जेंच्या विषयी बोलतानाचा फील येत असतो. भारतरत्न, भारताचे राष्ट्रपती, भारताचे मिसाईल मॅन आणि प्रचंड सगळ्या भारतीयांना आचंद्र सूर्य जोपर्यंत आहे तोपर्यंत प्रत्येक भारतीयांना ए पी जे अब्दुल कलामांच्या नावाचा अभिमान वाटेल. अहो, ए पी जेंची तुलना आम्ही आमच्या भाग्यविधात्यासोबतच करू, अन्य कोणाच्या सोबत नाही. रामेश्वरच्या समुद्र किनाऱ्यावर जिल्हा परिषदच्या शाळेत शिकून या देशाचा राष्ट्रपती होण्यापूर्वी या देशाचं भाग्य बदलेल अशी व्यवस्था बघणाऱ्या ए पी जे अब्दुल कलामांची तुलना कोणाशी करावी? अरे थो, ज्याच्यासोबत तुलना केली आहे तो लादेन.
हा लादेन एक असा व्यक्ती ज्यानं आपल्या क्रूरतेच्या, आपल्या अत्यंत वाईट गोष्टीच्या आधारावर जगाला अडचणीत टाकलाय. ओसामा बिन लादेन, काय ओसामा बिन लादेन, म्हणजे मला ते बोलताना जरा गडबड होते उच्चारताना, पण ओसामा बिन लादेन, या लादेन सोबत तुम्ही तुलना करणार आहात. तुष्टीकरण, तुष्टीकरण, तुष्टीकरण ते किती? जाऊ दे, या तुष्टीकरणावर मला बोलायचं नाहीये, पण एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. मला प्रश्न पडला, आव्हाडांनी आपल्या पत्नीला एवढं पुढे करण्याचं कारण काय होतं? म्हणजे अचानक कधीही या सगळ्या प्रकारात नसलेल्या आव्हाडांच्या पत्नी, खरं तर आव्हाडांच्या पत्नी कॉम्रेड दत्ता सामंतांच्या भाच्या, कॉम्रेड दत्ता सामंतांच्या, म्हणजे एका कम्युनिस्ट चळवळीतून, कामगार चळवळीतून पुढे आलेल्या मामाची भाची म्हणजे आव्हाडांच्या पत्नी. आता या आव्हाडांच्या पत्नी ज्या कम्युनिस्ट विचारसरणीतून आल्यात, ज्या एअर हॉस्टेस देखील होत्या, त्या अचानक राजकारणात या अशा स्वरूपाच्या तुष्टीकरणाची भाषा का बोलू लागल्या? त्याचं कारण आहे मित्र, त्याचं कारण असं आहे की अनंत करमुसेची केस आता बोर्डावर आलेली आहे. अनंत करमुसेची मारहाणीची केस स्ट्रॉंग आहे. या केसमध्ये कमीत कमी दोन वर्ष, जास्तीत जास्त सात वर्ष इतकी शिक्षा आरोपींना होऊ शकते. आव्हाड यातील आरोपी आहेत. आव्हाडांना कोणत्याही कोर्टाने शिक्षा फरमावली तर येणारी निवडणूक आव्हाडांना लढवणं अवघड जाईल. आव्हाडांना लढवणं अवघड जाईल तर घरातली आमदारकी गमवायची कशी? जर आव्हाडांच्या घरात अन्य कोणाला आमदारकी द्यायची असेल मुंब्र्याची, तर त्यानंही आव्हाडांच्या इतकंच मुस्लिम तुष्टीकरणाचा प्रभावी वापर करणं आवश्यक आहे. मग दुसऱ्या कोणाला देण्यापेक्षा बेटर हाफ अधिक बेटर राहतील की, असा विचार करूनच आव्हाडांनी आपल्या पत्नीला पुढे केलेलं असावं. आव्हाडांनी आपल्या पत्नीच्याकडून अशी भाषा वदवून घेणं म्हणजे निवडणुकीत अडचण आहे, केस अडचणीत आणणार आहे, हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. आता ही झाली आव्हाडांची ॲडजस्टमेंट. माझा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांना, अरे चुकलं चुकलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या प्रदेशाध्यक्षांना सवाल आहे, विचारणा आहे, तुम्हाला ही लादेन आणि अब्दुल कलाम यांची तुलना चालेल का? की तुमचं हेच धोरण आहे? देशातल्या वंदनीय मुस्लिमांची तुलना लादेनसोबत करून, त्यांचं उदात्तीकरण करून, त्यांचं चरित्र वाचण्याची भाषा करून ज्या स्वरूपामध्ये आपण करतो आहोत ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाची योजना आहे का? हाच आपल्या धोरणांचा भाग आहे का? हे जरा स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला पूर्ण महाराष्ट्रामध्ये मदत करणाऱ्या, मतदान करणाऱ्या हिंदूंनी सुद्धा याचा विचार करायला हवा आणि तसाच विचार हिंदू करणार आहे म्हणून त्यांच्या मनातल्या गोष्टी स्पष्ट करण्याची जबाबदारी जयंत पाटलांनी स्वतःवर घ्यायला हवी. नमस्कार.